की काँग्रेस बरोबरच्या असणाऱ्या सगळ्या चर्चेचे प्रस्ताव संपला आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. कारण का 22 जागा आम्ही ज्या जाहीर केल्या त्या आम्ही मागे घेऊ शकत नाही. काँग्रेसला आम्ही असताना ऑफर दिली होती की 22 22 किंवा त्याच्यापैकी ज्या कोणी तुम्हाला स्वीकारायचं असेल 22 पैकी त्या तुम्ही असताना स्वीकारा. काँग्रेसने AB form वरती त्या उमेदवारांना उभी केली तर आमची काहीही हरकत नाही. त्या उमेदवारांनाही आम्ही असताना ते विचारलं होतं, त्यावेळेस त्यांनीही म्हटलं की आमची असणारी हरकत नाही, आम्ही काँग्रेस पक्षावरती काँग्रेस पक्षाच्या AB form वरती आणि चिन्हावरती लढायला त्या ठिकाणी तयार आहोत. परंतु काँग्रेसकडून होकार न आल्यामुळे आमच्या दृष्टीने आता असणारं या चर्चा पुढे जातील असं आम्हाला काही दिसत नाही.
हमारे यहाँ मुख्तलिफ कंपनियों के इलेक्ट्रॉनिक्स और प्लास्टिक के तमाम सामान और फर्नीचर दस्तयाब है. एक मरतबा तशरीफ़ लाकर खिदमत का मौका दे. Proprietor Hafiz Mazharullah Beg, Azhar Beg, Al Barkat home appliances, furniture and electronics, tyre board, Deglur Naka, Nanded.
Nanded Urdu news YouTube channel को सब्सक्राइब जरूर करें और बेल आइकन को क्लिक करें. बेल आइकन को क्लिक करने से होगा ये कि आपको लेटेस्ट न्यूज़ अपडेट की नोटिफिकेशन मिलती रहती है. तो।